आज
तो नाही वाचला बिसला तुझं नाही.
माकले पण आणल्यात आज.
कोशी आहेत.
कर्दी आणि मासे सुकाट मिक्स आहे. मध्ये काही सोडं पण आहेत आणि बारीक सुकाट आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. आज थोडासा नवीन लुक, एकूच चेंज फक्त, ती म्हणजे टोपी. कडक थंडी पडावं लागले, कान बिन ढाकून घेतल्यात. कान ढाकलं तर जरा बेस वाटतंय, मस्त थंडगार आणि या निंबार उबदार एकदम भारी. सकाळी सकाळीच ही पहिली वहिली किरणा पडतात उगावतानाची. सूर्यदेव थोडंसं आत्ताच वरती गेले. आणि आपण आहो गणेश नगर गावात, अंगणवाडी केंद्र गणेश नगर. या गणेश नगरचा बोर्ड. आणि सगळ्यांना शुभ सकाळ. किती वाजले ते आता मी नाही सांगू शकत तुम्हाला, घरेल पण नाही दिसलो आणि फोनचा पण कॅमेरा चालू आहे त्यामुळे. तर मस्त आपला गणपती बाप्पांच्या गावात आयल्या गणेश नगरला सुका मोहराच घेऊन. काय काय आणलंय तर आता दाखवीनच तुम्हाला. आणि आई गेलाय आतमध्ये इकाव. मस्तपैकी इकडे लाकडा वगैरे कशी ठेवल्यात आणि जबरदस्त असा निसर्गरम्य वातावरण. आणि इकडं भारी आहे निसर्ग, सगळ्यात भारी पावसातच वाटतं ना, हिरवागार एकदम. जाऊया थोडासा आता सकाळ सकाळच गावांच्या आतमधला पण माहोल देखू. त्याच्या अगोदर आहेत ना मस्त एक व्ह्यू घेऊन जा मस्तपैकी सूर्यदेव. आणि ह्यो रस्ता आहे ना तिकडे कासईखोल, चोरवली, गायमुख, पार मानगाव आणि तला पण जावला इकडशीच, साई मोरबा पण जावला इकडशीच. हे रस्ता आम्हाला बरं पडतं. आणि या ओपन निसर्ग आणि गणेशनगर गाव बाहेरशी. आता आपण ब्रिजवर उभा आहोत, छोटंसं ब्रिज आहे. जाऊया आतमध्ये आईच्या इकडं. आता बैल <laughs>
माकले कसे आहे, सोयाबीन भाजीसाठी घेतात.
एवढी थंडी आहे ना तुम्ही उघ
हा, त्याच्यात बारीक करून टाकलं ना कोंबडीसारखं मटणासारखं.
हो काय?
सोयाबीन भाजी नाही माकड्या खाऊन बघा. आणि एक दोन कापल्या तरी बस एवढ्या भाजी.
हम्म हा ना. हम्म मस्त रेसिपी चांगली.
घ्या सुकट घ्या ताई.
सॅना थंडी नाही लागाय काय?
ते पैसे सुट्ट्या नाही कसं आहे,
नको नको, कपडा घेऊन निघाले हो काय?
मग नंतर ये. हम्म तो सर्व नाही आहेत आहेत ते बघ.
बाबू म्हणते उघडत आहे, त्यांना थंडी नाही काय तर काय.
फोटो मुंबईला गेलाय.
हा हो, तो काही नेहमीच जात.
मुंबईला
<laughs>
सुकट माकल्या यारी सुकट
चला सकाळी सकाळीच मस्त उद्घाटन झाला, बोनी झाली बोनी.
सुकट घ्या माकल्या घ्या.
चाललो
फुला ना
पाणी सोडलं नाही तुला हार आणले.
हम्म देवासाठी.
आज जयंती ना.
आज दत्त जयंती
हो
हम्म आज दत्त जयंती.
चार वाजता सुटला.
हो आम्ही पण
चार वाजता सव्वा पाच सव्वा सहाला अगदी व्यवस्थित उपासना उपासना
हम्म हम्म हम्म
माकल्या सुकट.
चला दत्त जयंतीच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळं ना.
दत्त जयंती.
सकाळी सकाळीच मस्तपैकी फुला फुटतात.
तुम्हाला.
<laughs> इकडं आमची आई तोपले त्याच्यासाठी चाय आणतात. सर चहा आणली आमच्या आईसाठी.
तू घेतास
हम्म नाही घे
खाते.
दे पुरी दे चाय पण.
हो
<laughs> हम्म
बस तिथे खुर्चीत बस.
बस बस कोणती बस.
हम्म
अरे तेवढे प्रसिद्ध होतो बाया, प्रयोग तेवढा आपण प्रसिद्ध होतो व आपण एवढ्या तालुक्यामध्ये पूर्ण दिसतो माहिती आहे काय?
हम्म
काय काले आमचं काल्या पांड्या दिसतं, पप्पा दिसतं.
मस्त सकाळची सुरुवात पुरी आणि चायनी.
पप्प्या इकडे चल, इकडे ये. तू या इथे बस.
हम्म
चल जागेवर बस. ये. कोण वर्ल्डर
हम्म
जय सदगुरु.
वर्ल्डर ना इथे बिंदास वर्ल्डर कोण
नंतर देऊन जा मग, कुठं नाही.
तर ऐंशी रुपये मग नाही घ्या, सुटत नाही माझ्याजवळ.
जे पण अर्धे.
तिथं दीडशे.
बापरे, एकोणसत्तर. <laughs> तर नऊ वाजल्यात आणि निघालो आता पुढच्या गावात. हे का साल्यांची पोरा एकांत एकशे पाच मारले शिवडे. हा चला लवेश दादा. तर आता कासेखोल गावात आलो आणि कासेखोल गाव.
कसं बांगडा ती वीसांचे नाही
मला तुझ्यासारखा आवाज आला.
नाही तर बाबू अरे ते तिथं आहे हवं काय तुम्हाला?
कसं बांगडं कुठं आहे? कुठं आहे? कसं देत?
जा बाबू पिशवी आणि ती हलदारी.
तेल कडक होतं म्हणून ते का कैसा निंबरात ठेवलंय.
आणि ही कशी आहे मस्त सुक्का शंभर.
शंभर
तो कोणाचे दे आम्हाला
तर
सोना मोठा.
काय काय अशी करते ह्यात त्या
पाव किलो सुकट जोखली डायरेक्ट आता अर्धा किलो जोखते तुम्हाला.
वाई दोन तीन दिवस ते गेल्या वाटत वाटत बरे आहे ना.
गेली होती. हो, तू कधी आली?
मी झालं दोन तीन दिवस झालं.
जा ही घे अर्धा किलो.
घे घे.
कधी अर्धा किलो?
हम्म, पाव किलो सुकटली पाव किलो वजन टाकले.
असं आहे काय दे
हम्म.
बघून दे कशी आहे ते आणि.
बघा.
हम्म.
मला दे पाव किलो. तुला हवी काय?
टाकताना टाका
ते सुकट का हे टाक.
कशी टाकून देणार तुमची जास्त आहे सुकट बघा.
मला आवाज दिला जाताय रसने बोलले हो.
कहाला
हा?
हं, घ्या उचला पाव किलो ही पाव किलो
ते इथं वांद कुठं वांदसला सुकटी व सुकट हे घे बघ पैसे
वजनावर दे.
ए मना दे पाव
दिलं पैसे दिलं.
धर आहे, धर आहे.
<laughs>
पाव किलो दे वणावला दे.
अरे आज कशी काय घरात माणसं भेटली?
आजी घरात आहे.
हम्म
दत्त जयंती ना
हा, दत्त जयंती म्हणून.
टाका टाका वर. हा मोठी बाचा हडी
मोठी माझी बाकी दोनदा.
मोठ टाक. दीडशे रुपयाची सुकट.
हां आणि पन्नास रुपयाचं बांगडा दोनशे.
इथं बांगर मग सुकट नको टाकाय नीट बाबा.
हां
मग
दिला मांगर दे.
बांगडे
पैसे देत आहे बघू तो.
नाही नाही बाकी नाही नाही दिलं तर देशील.
तसं पण बुरवणारच ना.
घेतात पाव किलो चारशे रुपयाचा.
तुम्हाला खावायचंच नाही ते.
हम्म
इथे एक एक दे, एक एक दे.
नाही बा. नाही.
सुक घेतलं ना.
मग ते बघ सुखातच आहेत त्यांचं.
ए बाई सुकुट.
वली मच्छी नाही मर जास्ती,
हे हा बाप्पा थोडे
नाही मर जास्ती आता.
कठीण कठीण दे उंबळी.
परशीव. चला तर आता जाता पुढच्या गावात. कासेखोलचं गाव फिरून जाईल आहे. तर काकी पण आले आता इका बोरीच्या मालावर राहिल्या होता.
सोळाशे
बोरीचा माल
सोळा सोळाशे सोळाशे.
हळद आहे गावात, तर पान वाटतात पान.
हा हा हा. होय काय? मोठीची पोरगी ना? हा, तोच म्हणता.
मुंबईकर यायला असतील बरीच. पान कशासाठी?
तो आता हलत असतो ना बा, तो आमची ग पान सुपारी आणि पत्री आजच्या दिवसाला सगळ्या अख्ख्या गावात वाटतात.
हां हां, अच्छा.
असं आहे.
हल्दीची परंपरा आपली आपल्या गावा इकडची.
हो, हल्दीची परंपरा.
अशा काय सुरमईचा भाव काय?
खारा मासा, खारा मासा.
हे हे
तू आणलेस ना
ह्याने पण सुकट आणले सुकवाय.
खारा मासा पण आणलेस ना?
नाही आम्ही नाही.
मसूर अख्खं
मसूर,
तुम्ही अख्खा अख्खा खाणार खारा मासं.
अक्का मसूर. चला येत आहे गावात ना तुमच्या. नको नको. तर येते काय इकडं आहे मंडप. मंडप पण एकदम भारी लोकेशनवर आहे. गाणी वगैरे वाजतात लग्नांची. हे का इकडं एकदम जबरदस्त असा निसर्ग आहे. आणि ही यांच्या गावांची बाव, पाण्याची विहीर. इकडे रेती चालतात. बावीत पाणी किती आहे देखूया. भरलेलीच आहे. गावात जास्त पब्लिक नसतं ना. पाणी आत्ता सोडलंय. हे देखा पाणी येतंय आत्ता. भाव भराव सुरुवात जाईल. मामा ही उंबर आणलं वाटतं. हे देखा हम्म. बांगडं जाम वजन आहे त्यांना बांगड्यांना. तर आता आहे ना वांजलोशी गावात आयल्या आणि आता हलात आहे. खालूबाजा वगैरे मस्त वाजतंय. इकडं आहे उतारलंय, आईला आधी हेल्प करूया आपण. चला, कोणतरी इकून गेलंय असं माहिती पडलंय, तरी पण आहे एक राऊंड मारून देखते. देखू आता हल्दीसाठी मुंबईकर आहे वगैरे घेतली हल्दीला आईला ताई, तर देखू समजल घेतात का नाही, नाही तर मग लगेच दुसऱ्या गावात जावं लागेल. आणि माझी केसांची स्टाईल पण सगळी बिघडली त्या टोप्याच्या. आणि थोडंसं खालूबाजा देखून येऊया. काय बोलता? हम्म. तर आता आल्या वांजलोशी आदिवासी वाडीवर. ऐसा वाटलेला की वांजलोसमध्ये खपल, पण तवरत हलात पण सुरू झाली आणि कोणतरी सुकाट इकून पण गेला, तेव्हा जास्त काय खपली नाही. आता फिरावं लागते अजून गाव बरंच. देखू वाडीवर आल्या होता आदिवासी वाडीवर. सराईला हाव जाम भूक लागलेली तेव्हा मिसल घेतलं फायनली.
तर आता आहे ना आम्ही गौलवाडीत आलो आणि मस्त झाडा वगैरे लावले होते. पण घर देखा कसलाच भारी बनवले, धक्क वगैरे बांधून गौलवाडीच्या पाठच्या बाजू थोपल्या. तर आता आल्या भानंकोंड वृंदावनला. आजीने आणली मस्त पैकी पुस्तक.
भर यात
पन्नास.
दे म्हणा पाव किलो भर.
<laughs>
हो मग आता काय करू?
हम्म.
बारीक केले.
असून दे.
कुणाला घेते बायला?
हं. आल्या होय.
आल्या.
हं.
एसटी एसटी केली ना.
हं. मग कशाने आल्या?
आता रिक्षा केली.
होय काय?
चांगली नाही.
चांगले.
मग दोघीच आल्यावर रिक्षा?
नाही, सुजाताई होत्या, चरायच्या होत्या.
होय का बाई काय?
कुठं कासवारी?
बरं. अशी भर.
ती बघ, ती बघ, चांगली बघ. पण मामी गेली.
हं. दे.
चल तिकडे चल.
हो हो, आम्हाला कसं होतंय?
नाही नाही, मी लांब जातो.
तुम्हाला कसं पाव किलो का देव?
मी काय दिला मग तिच्यात टाक.
<laughs>
मग मी कशी पाव किलो?
<laughs>
जरा.
तर मम्मी पैसे दे चल, मग दे.
नाही बा.
हा, आता माझे पैसे.
नाच नाचणीवर.
तलून मलून आम्ही खायचो. हो, आणि मन्या असायच्या ना, भाताच्या मन्या, नाचण्यांच्या मन्या, मलनकरी असायचं ना, त्यांना सोऱ्यांचा कालवण बनवायचा आणि नाचण्याच्या भाकऱ्या दोन दोन, एक एक काली, एक एक तांदळाची.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. तेव्हा मस्त तेव्हा मस्त मग मच्छी खाल्ली.
तेव्हा मच्छी काय, तेव्हा संसारा पण माफ होती.
आणि अशा पाठी असायच्या लाकडाच्या,
ए बाबू, ना
हम्म.
त्या पाट्यावर मोडली ती मच्छी.
बघ, मुशी आणायची ना, मुश्या,
आमची वडील
हम्म.
मुश्या आणि शिंगट्या,
एक दिवस तरी आमची
हां.
माझ्यावर मासा
वाटणी मुशी केली नाही.
<laughs> शप्पथ. घेऊन यायचे इथं.
कोणी.
ही एक एक बा, एक एक मुशी, मुशीच एवढं डोकून मुशीचा एक एक
हा बघ, हा बघ, एवढा डोकून
हम्म. हम्म.
मुशीचा एकच एवढी मोठी पाठी वारायची आणि मग त्या कुऱ्हाडीन चोरायचे गावात.
मुशीचा नाही.
हां.
हा बघ, सुरीन कुऱ्हाडीन नाही, सुरीनी.
म्हणजे गावात आणायची अख्खीची अख्खी, म्हणजे कसली मच्छी मच्छी कशी लोक, म्हणून ती अख्खीच आणायची लोक पाठी होत बाबायचं बापरे बापरे घेऊन.
हा बघ,
इथं कोंडावर यायचे.
आणि आमच्या तिकडे बोलच्या लोक,
बोलते मला हो.
हम्म.
आमचं माहेर बोलच्या मला.
मनभर नाचण्या ठरवायची मनभर.
आणि मग नाचणीचं गोल नुसतं वरी
हां.
मग पायरी पायरीच्या नाचण्या हे मच्छी घ्यायची, पायरी
बनवायचं,
हम्म.
पायरीचा वाटा एवढा एक एक
म्हणजे आठ किलो ती झाल्या पाहिली म्हणजे आठ किलो झाले.
हां.
एक एक ही खणकी.
तेव्हा चव पण चांगली होती ना मच्छीची.
चवनाळ जुनाड मुश्या जुनाड एकदम मोठे.
हम्म.
एक टोकून एवढा असायचं सर,
पण तशी आता मुश्या दिसतच नाही.
हा ना. हम्म.
अशा लोटच्या लोट.
हा
तशा मुच्या मुश्या दिसतच नाही.
त्याच्या वेळेस गोल मारायचा.
आता नाही येत ना मुश्या तेवढ्या, आता मच्छीच नाही राहिली तेवढी.
नाही
आम्हाला बघायला नाही भेटली, आता तुम्ही सांगता तेवढी मोठी मुशी नाही बघितली कधी एवढं.
होय का? अरे माझ्या एवढा मास शिंगटे पा आणायचं, शिंगटे आणायचं आणि मुश्या माझी एवढं.
हं हम्म हम्म
आणि मग त्या डोकीवर आणायच्या ना, मोठा फलाटना असायचा तिथना तर त्या तिथपर्यंत लांब असायचा तो फलाटना, एवढा एवढा फलाटना.
बापरे. हम्म बापरे. हम्म
त्या फलाटण्यावर आणायच्या दोघी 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 तिघी तिघी यायच्या.
हं
आणि मग आम्ही ती शिजवायची ना लाल भडक मच्छ- मच्छी एक एक ही खणकी ही खणकी तो आला ना ते.
हम्म हम्म हं हम्म हम्म कोणाला मुंबईकर आले काय?
हा काय केला मी?
फुला घेतलीस ना? हेच नाही झाडावरशी कुठल्यात. आणि आता साडेचार वाजल्यात. निघता आणि अजून बोलतो गायमुखा थोडंसं थोपू आणि मग जाऊ. केस दे का टोप्याने कैसं केल्यात. हम्म देखो आता सांजावला पावभाजी खाल्लेले त्याच्यामुळे थोपलो आज दिवसभर.
थकलो मी आज तर दिवसभर मायले तर थकलो थकलो आज आणि मायले का
हम्म तरी अजून खपाई नाही.
खप नाही. परवाचे दिवस हेरवाच्या परवाचे दिवसच पाहिजे इनका म्हणजे लोक येऊन पाहायची.
हम्म चला तर फायनली गायमुख गाव संध्याकाळचं सहा वाजलं, घड्याळ नाही हातावर.
सहा वाजता सुटलो घरशी.
आणि आता निघालो घरा जावाला.
सहा.